कोलकाता आणि बदलापूर प्रकरण ताजं असतानाच आता पुण्यातील एका नामांकित शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. पंधरा ऑगस्टला भवानीपेठ परिसरातील एका नामांकित शाळेमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून एका एकोणीस वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे. शाळेतील स्वच्छतागृहाबाहेरच्या बाहेर सदर प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली असून प्रकरणाचा तपास आता पोलिसांनी सुरू केलेला आहे.
आपल्याकडे पंधरा ऑगस्ट या या दिवशी बी टी सहानी स्कूलमध्ये भवानीपेठेमध्ये एक प्रकार असा घडला होता की त्या ठिकाणी त्याच हायस्कूलला शिकत असणारा मुलगा आहे दहावीमध्ये, याचं वय जवळपास एक नऊ एकोणीस वर्ष आहे. त्या मुलाने यातली जी पीडित आहे त्या तिला तिचा विनयभंग केला अशी तक्रार आपल्याकडे आली होती पोलीस स्टेशन समर्थला. त्या तक्रारीवरून आपण तो गुन्हा तत्काळ दाखल केला. दाखल केल्यानंतर त्या याच्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला सुद्धा आपण पोलिसांनी अटक केलेला आहे आणि त्याचा पुढची तपास पोलीस स्टेशन समर्थ करत आहे.
Zee twenty-four Taas.